नमस्कार. एखाद्या महान व्यक्तीचा वारसा पुढे नेणं हे खूप मोठं आव्हान असतं, नाही का? आज आपण बोलणार आहोत अशाच एका व्यक्तीबद्दल ज्यांना जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र म्हणून ओळखतं, पण त्यांची खरी ओळख त्याही पलीकडची आहे. एक कणखर नेते, एक दूरदृष्टी असलेलं व्यक्तिमत्व. ते होते यशवंतराव आंबेडकर, म्हणजेच आपल्या सर्वांचे भैय्यासाहेब. बाबासाहेबांनी एक मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा काही फक्त एक नारा नव्हता. भैय्यासाहेबांसाठी तर हा त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा आणि कामाचा जणू काही आधारस्तंभच होता. त्यांनी आपलं सगळं आयुष्य याच तीन शब्दांना प्रत्यक्षात आणण्यासाठी दिलं. तर भैय्यासाहेबांचं कार्य समजून घेण्यासाठी आपण चार महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. त्यांचा वारसा आणि जबाबदारी, शिक्षण आणि विचारांचा प्रसार त्यांनी कसा केला, त्यांचं राजकीय आणि सामाजिक नेतृत्व आणि शेवटी ते आजही एक प्रेरणास्थान का आहेत. चला मग सुरू करूया.
तर पहिला मुद्दा, वारसा आणि जबाबदारी. विचार करा, बाबासाहेबांसारख्या महापुरुषांचा वारसा खांद्यावर घेणं म्हणजे काय? ही जबाबदारी किती मोठी असेल आणि भैय्यासाहेबांनी ती पेलली कशी? चला बघूया.
यशवंतराव भीमराव आंबेडकर म्हणजेच भैय्यासाहेब. जन्म 12 डिसेंबर 1912. पण त्यांची ओळख फक्त बाबासाहेबांचे सुपुत्र एवढीच नव्हती. खरं तर त्यांचं आयुष्य हेच एक आव्हान होतं. एका एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या सावलीतून बाहेर पडून स्वतःची ओळख निर्माण करणं. आणि त्यांनी ती केली. एक नेते म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आणि वडिलांच्या सामाजिक न्यायाच्या मिशनचे एक सच्चे उत्तराधिकारी म्हणून.
त्यांच्या आयुष्याचं एकच ध्येय होतं, बाबासाहेबांनी सुरू केलेला संघर्ष पुढे नेणं. असा समाज घडवणं जिथे प्रत्येक माणसाला सन्मानाने जगता येईल. आणि ही जबाबदारी त्यांनी स्वतःहून स्वीकारली होती. अर्थात हा मार्ग सोपा नव्हता. अनेक आव्हानं समोर उभी होती. पण भैय्यासाहेब कधी डगमगले नाहीत. त्यांनी प्रत्येक आव्हानाला मोठ्या धैर्याने तोंड दिलं.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे, शिक्षण आणि विचारांचा प्रसार. भैय्यासाहेबांना पक्कं माहीत होतं की जर समाजात बदल घडवायचा असेल तर त्याचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे शिक्षण. आणि याच विचारावर त्यांनी काम केलं.
त्यांनी फक्त उपदेश नाही केला, तर स्वतः कृती केली. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली. पण ते तिथेच थांबले नाहीत. पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी शिक्षणाची गंगा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोचवण्यासाठी प्रयत्न केले. आणि विचारांच्या प्रसारासाठी त्यांनी पत्रकारितेचं शस्त्र हाती घेतलं. प्रबुद्ध भारत या वृत्तपत्राचे ते संपादक होते.
आणि प्रबुद्ध भारत हे फक्त एक वृत्तपत्र नव्हतं, नाही, ते एक व्यासपीठ होतं. ज्यांचा आवाज दाबला गेला होता त्या शोषितांचा आवाज. समाजात जागृती घडवणारं एक प्रभावी साधन होतं ते. भैय्यासाहेबांनी या माध्यमातनं अन्यायाला वाचा फोडली आणि लोकांना त्यांच्या हक्कांसाठी लढायला प्रेरणा दिली.
आता येतो तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा, राजकीय आणि सामाजिक नेतृत्व. 1956 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि संपूर्ण चळवळ पोरकी झाली. अशावेळी या चळवळीला सावरण्याची, तिला पुढे नेण्याची प्रचंड मोठी जबाबदारी भैय्यासाहेबांच्या खांद्यावर आली. पाहूया त्यांनी ही भूमिका कशी निभावली.
बाबासाहेबांच्या जाण्यानंतर लगेचच 1957मध्ये त्यांनी चळवळीला एक मजबूत राजकीय व्यासपीठ देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच RPIची स्थापना केली. पुढे 1960 ते 66 या काळात ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्यही होते. आणि फक्त राजकारण नाही, तर वडिलांचा सामाजिक आणि धार्मिक वारसाही त्यांनी पुढे नेला. 1968मध्ये एक भव्य बौद्ध परिषद आयोजित करून त्यांनी ते दाखवून दिलं. या काळात पक्षांतर्गत मतभेद होते, सामाजिक संघर्ष होते, पण या सगळ्या परिस्थितीत त्यांनी अत्यंत शांतपणे आणि संयमाने चळवळीला योग्य दिशा दिली.
त्यांच्या नेतृत्वाची हीच तर खासियत होते. दिसायला शांत आणि संयमी, पण त्यांचे निर्णय ते खूप दूरदृष्टीचे आणि पक्के असायचे. सामाजिक न्यायाच्या विचारांशी त्यांनी कधीही तडजोड केली नाही. त्यांचं राजकारण हे सत्तेसाठी नाही, तर समाज बदलासाठी होतं.
आणि हो, हे विसरून चालणार नाही की ते भारतीय बौद्ध महासभेचे दुसरे अध्यक्ष होते. बाबासाहेबांनी धम्मक्रांती केली होती आणि त्या धम्मप्रसाराचं काम भैय्यासाहेबांनी आयुष्यभर अविरतपणे सुरू ठेवलं.
आणि आत्ता आपण पोचलोय शेवटच्या भागाकडे, एक चिरंतन प्रेरणा. भैय्यासाहेबांचं कार्य, त्यांचे विचार आजही आपल्यासाठी तितकेच महत्वाचे का आहेत? त्यांची प्रेरणा आजही जिवंत कशी आहे, हे बघूया.
17 सप्टेंबर 1977 या दिवशी भैयासाहेबांनी या जगाचा निरोप घेतला. एका अर्थाने एका युगाचा अंत झाला, पण फक्त युगाचा. त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा प्रभाव मात्र कधीच संपणारा नाही.
त्यांनी फक्त वारसा जपला नाही, तर तो वाढवला, त्याला एक नवी दिशा दिली, नवी ताकद दिली. हेच त्यांच्या कामाचं सार आहे. त्यांनी शिक्षण, राजकारण आणि धम्मकार्य या तिन्ही स्तरांवर काम करून बाबासाहेबांच्या वारसाला आणखी विशाल आणि मजबूत केलं.
मग त्यांचा हा वारसा आज जिवंत कसा आहे? तर तो एका संघर्षाचं आणि आशेचं प्रतीक म्हणून जिवंत आहे. त्यांची विचारसरणी त्यांच्या मुला नातवंडांच्या माध्यमातून आजही पुढे जाते. त्यांचं आयुष्य आपल्याला एक मोठी गोष्ट शिकवतं की मोठे आदर्श फक्त मनात ठेवून चालत नाहीत, त्यांना कृतीत उतरवावं लागतं. आणि म्हणूनच सामाजिक न्यायासाठी आणि समानतेसाठी लढणाऱ्या प्रत्येकासाठी भैय्यासाहेब आजही एक प्रेरणास्त्रोत आहेत.
शेवटी एक प्रश्न उरतो, एखाद्या महान व्यक्तिमत्वाचा वारसा कसा जपला पाहिजे? भैय्यासाहेबांनी याचं उत्तर आपल्या संपूर्ण आयुष्यातून आणि कार्यातून दिलं आहे. वारसा म्हणजे फक्त आठवण नाही, वारसा म्हणजे एक जबाबदारी आहे, एक प्रेरणा आहे. आणि ह्यावर आपण सगळ्यांनीच विचार करण्याची गरज आहे.